असेल ती आम्ही दाखवू, तिथे दर्शन कसं होतं ते बघूया. आणि फणीकर जी एंट्री आहे आम्हाला त्यांनी खालीच करायला लावली. आणि मग तुम्हाला थोडंसं इथे आतमध्ये पण पार्किंग आहे, इकडे हे पण पार्किंगच आहे पूर्ण, सर्व पार्किंगच आहे. पण या साईडला इथे तुम्हाला मंदिर दिसेल, हे इथे मंदिर आहे आणि हा इकडे पूर्ण पार्किंग लॉट आहे. म्हणजे तीन पार्किंग आहे, एक पहिलं येणार तिथून तुम्हाला वरती थोडं चालावं लागेल, पण गाडी मंदिराची पार्किंग आहे.
सोनू सोनू इकडे तू थांब, आपण नाही.
बघा किती मस्त दिसतोय. नमस्कार मंडळी, तर आज आम्ही जात आहोत जीवदानी मंदिरला. ॲक्च्युली सृष्टीचा उद्या बड्डे आहे, सोमवारी 24 तारखेला, 24 एप्रिलला सृष्टीचा बड्डे असतो. तर आम्ही कोविडमुळे तिला जीवदानी मंदिरला घेऊन पण नाही गेलो. आणि जीवदानी मंदिरचा आमचा टूर कशी असेल ती आम्ही दाखवू, तिथे दर्शन कसं होतं ते बघूया. आणि फनिकर जी ट्रेन आहे त्याच्यामधून जायचा आमचा विचार आहे, तर बघू तिथून पण आम्ही जाऊ, ते आपण कवर करू. आणि सुप्रिया आणि मी पण म्हणजे 10 वर्ष झाले आम्हाला भेटून, म्हणजे मी कमीत कमी 2013ला ती मला भेटली होती, 2013ला, पण तिथपासून आम्ही कधी गेलो नव्हतो जीवदानीला. पण यावर्षी आम्ही जातो आहे, तिला पण घेऊन जातो आहे. तर चला तर मग जीवदानीला जाऊ आणि तिथला आपला एक्सपिरियन्स कसा आहे तो मी तुमच्याबरोबर सगळ्यांवर शेअर करतो. म्हणजे तुमचा हेलिकॉप्टर एवढा जर बजेट आहे तर तुम्ही इथे हेलिकॉप्टर तुमचं उतरवू शकता. या ठिकाणी इथे हेलिकॉप्टर उतरण्याची हे करून ठेवली आहे, पण तुम्हाला हेलिकॉप्टर घेऊन यावं लागेल त्यासाठी. हे बघा जीवदानी मंदिर, इथे जे तुम्हाला दिसत आहे ना, तिथे ती ट्रेननी फनिकर मंदिर, फनिकर ट्रेननी आपण वर जाणार. आणि तिथे वरती हे आहे जीवदानी मंदिर आहे, इथे 7 फ्लोर्स आपल्याला चढून वर जावं लागतं. इकडे तुम्हाला सगळे खाली खूप दुकानं दिसतील.
असं होतं आतमध्ये. इथून एक पार्किंगला आतमध्ये एंट्री आहे. आम्हाला त्यांनी खालीच करायला लावली आणि मग पण तुम्हाला थोडंसं वर चालावं लागेल, बाकी काय नाही.
आले माझा बच्चा.
आमची मॅडम बघ कशी नटते. मंदिर चालली आहे की कुठे चालली? हे इथे आतमध्ये पण पार्किंग आहे. इकडे हे पण पार्किंगच आहे पूर्ण. हे सर्व पार्किंगच आहे. पण या साईडला इथे तुम्हाला मंदिर दिसेल. हे इथे मंदिर आहे आणि हा इकडे पूर्ण पार्किंग लॉट आहे. म्हणजे 3 पार्किंग आहे. एक पहिले येणार, तिथून तुम्हाला वरती थोडं चालावं लागेल, पण गाडी मंदिराच्या इथपर्यंत पण येते. आणि सेकंड पार्किंग तिथे थोडं वर होतं, त्याच्यानंतर हे थर्ड पार्किंग आहे. सृष्टी आणि सुप्रिया इकडे हार आणि फुलं घ्यायला चालली आहेत. मी इथे मला वाटतं आज खूप गर्दी आहे, रविवार पण आहे, त्याच्यामुळे मी तिकीट काढायला चाललो आहे ट्रेनसाठी. खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आणि चप्पल स्टँड तुम्हाला इकडे वर एकच भेटेल त्या ह्याच्या इथे, फणीकूटच्या इथे. आणि शेवटचं एक दुकान आहे इकडे जिथे हार बीर घेण्यासाठी, पण तिकडे घेतलं तर मे बी तुम्हाला थोडं महाग भेटेल, म्हणून आपण हार बीर तिकडून घेतोय. हे बघा इथे जीवदानी फनिक्युलर आहे, म्हणजे इथून ती ट्रेन वर जाते. आता थोडी ॲक्च्युली लाईन खूप मोठी आहे. तर सकाळचा टाईम आहे ॲक्च्युली, पण एवढा ऊन पण एवढं आहे. तर सुप्रिया ॲक्च्युली तिकडे गेली आहे ते हार आणि हे आणायला, आणि मी इथे लाईनीत उभा आहे. पण ही लाईन मला वाटतं फटाफट जात असेल, कारण की 2-15 मिनटात ती वर पोचते, 10 ते 15 मिनटात लागतात. पण एका टायमात मला वाटतं कमीत कमी 10 ते 15 लोकं बसत असेल एका सेक्शनमध्ये. तर ही फटाफट लाईन मूव्ह होऊन जाईल. चला तर मग आता आपण तिथे पोचू, बघू लाईन किती वेळात संपते, नाहीतर जास्त वेळ लागेल तर खूप उन्हाळ्यात थांबावं लागेल. सगळी लाईन तुम्हाला फनिक्युलरची लाईन आहे, तर पूर्ण गर्दी आहे. एका टायमाला एका याच्यामध्ये 110 लोक घेतात.
हो, मम्माकडे बघ, मम्माकडे बघ.
सोनू सोनू इकडे ये तू, थांब, आपलंच नाही आहे. इकडे ये तू. बघायला कोण गेले पुढे हाय की नाही असं करत करत जातील टॉप.
काय मस्ती करते तू? सो मंडळी, इथे आतमध्ये गेल्यावरती ना अशी बसायला खूप मोठी जागा आहे. तर तुम्ही मला वाटतं जर समजा वयस्कर व्यक्ती आहे त्यांना पण बसायचं असेल तर इथे बसू शकता. आणि हा बघा केवढा मस्त मोठा फॅन आहे. आणि इथे एक ना गणपतीची चांगली मूर्ती आहे, ती मस्त मला आवडली. आणि ही गणपतीची मूर्ती तुम्ही बघा, इथे तुम्हाला आता दाखवतो. बघा ही मूर्ती आहे, ही मूर्ती खूप छान आहे आणि मस्त बसायला जागा आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे एन्जॉय करू शकता, बसून थोडा वेळ आराम करू शकता. आणि इथेच आता इथून तुम्हाला ना अशी आतमध्ये एंट्री जायला आहे आणि असे रॅक्स आहेत. या रॅक्समध्ये आपल्याला लाईनीत उभं राहावं लागेल आणि एका टायमाला 110 लोकं नेतात, म्हणजे किती फास्ट आहे बघा ना. म्हणजे फटाफट एक आली की सगळे ऑलमोस्ट एका याच्यामध्येच निघून जातील 110 लोकं. तर हे इथे एक सिस्टम चांगली केली आहे आणि हे थोडं युजफुल आहे पण आहे जे वयस्कर व्यक्ती आहे त्यांच्यासाठी. तर तुम्ही समजा घरात तुमच्या वयस्कर व्यक्ती आहे किंवा तुमचे आई वडील पण थोडे वयस्कर असतील, तुम्ही पण तुम्हाला जर एवढं चालायचं नसेल तर तुम्ही अशा फनिक्युलर ट्रेनमधून जाऊ शकता आणि हे तुम्हाला जाण्यासाठी खूप फायदेमंद आणि तुमचा पण एक एक्सपिरियन्स होईल. कारण वरून मला वाटतं विरारचा पूर्ण व्ह्यू मला वाटतं वरून दिसत असेल, तर तो आपण शूट करूयाच. ट्रेन चालू झाली आहे. ॲक्च्युली इथून तुम्ही बघू शकता जशी जशी ट्रेन वर जाते पूर्ण असा तुम्हाला विरारचा व्ह्यू दिसायला स्टार्ट होईल. म्हणजे मस्त एक्सपिरियन्स हा. फर्स्ट टाइम सृष्टीने पण एक्सपिरियन्स करते. पण इथून तुम्ही बघा आता हळूहळू जसं वर जाईल ना पूर्ण विरारचा असा व्ह्यू येईल.
तो इथून बघा तुम्हाला पूर्ण असा मस्तपैकी विरारचा व्ह्यू दिसेल पूर्ण वरून मस्त असं, कारण आता पाऊस पण नसल्यामुळे त्याचा व्ह्यू एकदम प्रॉपर येतोय. पावसात तर एकदम मस्त ग्रीन ग्रीन दिसत असेल. तर आपण आता वरती पोचतोय आणि आता इथून आपल्याला 7 माळे वर चढावे लागतील. आणि इथून तुम्ही व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय. फायनली इथे जीवदानी माते मंदिरच्या इथे आलेलो आम्ही. आणि आता पुढे मला वाटतं फोटो काढायला देणार नाही, त्याच्यामुळे कॅमेरा बंद करतो. इथे पहिलं असं काहीच नव्हतं, हे सगळं कच्चं होतं. आता इथं मस्त सगळं ठेवलेलं आहे. पाणी पक्ष्यांचं हे बनवलंय. हे बघ.
अरे हा तो दुसरा कलर का.
तो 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 बघा, एवढा मोठा पॅरोट आहे. असे खूप सारे पक्षी आहेत इथे. पहिल्यापेक्षा तरी खूप सुधारलं आहे चांगलंच, पण पहिल्यापेक्षा तरी चांगलं सुधारलं आहे. पण फक्त प्रॉब्लेम हाच आहे की म्हणजे तिथं सगळं इकडेच खातात, त्याच्यामुळे सगळीकडे बघा तुम्ही घाण दिसेल. हा सोनू,
मम्मी कुठे गेले?
मम्मी हा इथेच आहे. मम्मी हा इथेच आहे. इकडे तुम्हाला चहा भेटेल, पॉपकॉर्न भेटेल. पॉपकॉर्नचं हे सगळं आहे. लोक अशी खायला बसले आहेत. ते मारुंडा मंदिर आहे आणि हा पूर्ण असा मंदिर. आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. हे महाकाली देवीचं मंदिर. इथे आपण महाकाली देवीचं दर्शन घेऊ आणि इथून आता थोडं पुढे वरती जाऊ. हे इथून असं थोडं वर गेल्यानंतर ना आपल्याला पूर्ण विरारचा व्ह्यू दिसतो. आणि एक बेस्ट म्हणजे इथे तुम्हाला आता कळस दाखवतो मी, जे मंदिराचा कळस आहे तो दिसेल वरून. ही बॅक साईड आहे जी आता दाखवली आहे. आणि एक आता इथून थोडंसं वर गेलं ना की आपल्याला मंदिराचा कळस आणि तुम्हाला जे विरारचा फ्रंट साईडचा व्ह्यू आहे तो तुम्हाला दाखवतो. तर आता थोडं शॉपिंग करू आणि नंतर आपण घरी निघू.
सॉरी.
माझं हे तुकलं पेटुकलं कसं तिचं खेळणी, माझी सृष्टी कशी खेळणी बघा पकडायचं, तिचं खेळणं सोडतच नाही ती. आता आपला व्हिडिओ एंड करायची वेळ आली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब कराल तर तुमच्या ह्या भावाला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायला वेळ लागणार नाही. त्यामुळे कृपया सबस्क्राईब करा, ते लाल बटन तुटेपर्यंत त्याला दाबा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.